न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा निवडणुकीच्या अनुषंगाने रेसकोर्स मैदान पाण्याची टाकी या भागात काही ट्रॅफिक वाहतूक विभागाचे उपायुक्त यांनी केले आहेत निवडणुकीच्या अनुषंगाने यांचा प्रवेश पुणे शहरामध्ये होणार आहे त्यामुळे हाल होऊ नये आणि जड वाहनांमुळे अडथळे होऊ नये म्हणून त्यांना एकोणतीस तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून ते तीस तारखेला दुपारी बारा वाजेपर्यंत पुणे शहरामध्ये बंदी घालण्यात आलेली आहे तसेच इतर वाहनांनाही काही ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आलेले आहेत असे आवाहन पुणे शहरात राज्य उपयुक्त आयुक्त यांनी केले आहे त्यामुळे पुण्यात जाणाऱ्या नागरिकांना विनंती आहे की आपण पुण्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा आहे त्यामुळे आपण आपले वाहन पोलिसांना दिलेल्या नियमानुसार दिलेल्या रस्त्यावरून घेऊन जावेत तसेच जड माल वाहतूक करणारे सर्व वाहतुकीस पुणे शहरामध्ये बंदी करण्यात आली आहे एकोणतीस एप्रिल रोजी रेसकोर्स या मैदानावरती व्हीआयपीची मोठी सभा होणार आहे आणि त्याच्यामुळं त्या एरियातील ट्रॅफिक हे बाधित होणार आहे सर्व वाहन चालकांना आणि पुण्यातील सर्व नागरिकांना ते जे कोणी या रस्त्याचा पुण्याच्या रस्त्याचा वापर करत आहेत या सगळ्यांना मी असं आवाहन करू इच्छितो की साधारण दुपारी तीन वाजल्यापासून रेस कोर्स आणि त्याच्या आसपासच्या परिसरातून जाणं टाळावं तुम्हाला आवश्यकच असेल तर पर्यायी रस्ते हे वाहतूक शाखेनं आपल्याला दिलेले आहे त्याचा आपण वापर करू शकतात पण सहजासहजी आपल्याला कळावं म्हणून मी आपल्याला सांगतो की साधारण लुल्लानगर नगर गोळीबार मैदान जी रोड जहांगीर हॉस्पिटल चौक यरोडा ब्रिज मुंडवाकडे जात असताना कोरेगाव पासून ताडीगुत्ता चौक जो आहे तो मगरपट्टा जंक्शन आणि जगताप चौक शिवरकर रोड हा सर्कल जर आपण पकडला तर याच्या आतील सर्व परिसर हा वाहतूक साठी थोडासा कंजेस्टेड अशा पद्धतीच राहणार आहे या एरियामध्ये जर आपला महत्वाचं काम नसेल तर इथे या वेळेमध्ये येणं टाळावं किंवा जाणं टाळावं आणि पर्यायी रस्त्याचा वापर करावा पोलिसांकडून विशेषतः वाहतूक पोलिसांकडून जे इमर्जन्सी सेवा आहेत म्हणजे जसे अँब्युलन्स असतील किंवा इतर सेवा आहेत यांना फ्री पॅसेज देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्नही करणार आहे आणि त्याला दिला जाईल परंतु नागरिकांना मात्र जर त्यांनी हा एरिया टाळला तर निश्चितच त्यांनाही त्याचा फायदा होईल आणि मग तिथे येऊन कंजेशनमध्ये अडकल्यामुळे तुमचा तोट्याबरोबर कंजेशन वाढल्यामुळे इतरांना सुद्धा त्रास होऊ शकतो मी आपणास विनंती करतो की साधारण तीन वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत हा एरिया बाधित राहणार आहे त्याच्यानंतर हळूहळू तिथलं ट्रॅफिक कंजेशन लेवल कमी व्हायला लागेल सभेसाठी येणाऱ्या लोकांना आपण ज्या डायरेक्शनने येणार आहेत त्या डायरेक्शनला पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे जर आपण सोलापूर बारामती अथवा नगर साईडनं येणार असेल सा, तर आपण मगरपट्टा जंक्शनपासून पुढे सभेकडे येणार आहे तिथे ट्रॅफिकचे कर्मचारी आणि व्हॉलेंटिअर्स आपल्याला गाईड करतो mm. पार्किंगसाठी जर आपण येरोडा साइडनं येणार असेल त्यांनाही पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि स्वारगेट किंवा सातारा रोडने येणाऱ्या लोकांसाठी सुद्धा मोमादेवी आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली न्यूज महाराष्ट्र केनाईन प्रतिनिधी करण ताटे महाराष्ट्रातील महत्त्वाची आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाईन चॅनलला YouTube सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा